मला हे बोलायला का लागलं तुम्हाला सांगतो. हे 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 हत्यार सारखं वापरतं ते एकदाचं काय, एकदा शेवट करा ना काय ते त्या हत्याराचं. एकदा तर आम्हाला फाशी द्या, नाही तर आमच्या कुटुंबासहित आम्हाला जेलला तरी टाका, काहीतरी चुकीचं केलं तर. पण तुम्ही प्रत्येक वेळा आम्ही जर पुण्याची भाषा बोलायला लागलो, पुणेकरांची भाषा बोलायला लागलो, एखाद्या विषय बोलावं लागलं तर तुम्ही आम्हाला हे टार्गेट करणार का? आमची चूक असेल ना तर तुम्ही लिगली कायदेशीर कारवाई करा, तुमच्या जेवढी पावर आहे तेवढी उरलेली वापरा. पण तुम्ही प्रत्येक वेळा आम्ही जर बोललो, आम्ही बोललो की लगेच वक्फ बोर्ड, आम्ही बोललो की लगेच वक्फ बोर्ड, आम्ही बोललो की वक्फ बोर्ड, आम्ही लोकसभेला उभं राहिलो वक्फ बोर्ड, विधानसभेला राहिलो वक्फ बोर्ड, रस्त्यावर आंदोलन केलं वक्फ बोर्ड. आता हे वक्फ बोर्ड कधी सुटणार आहे? तुम्ही वैयक्तिक कशाला येत आहे माझ्या?
तर हे ह्याच्या आधीपासून तुमचं सुरू आहे. एक छोटासा जुना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, हे तिथून सुरू झाला असं मला वाटतं. माझ्या मते ती पोटनिवडणूक होती कसब्याची, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे का? तेव्हा चंद्रकांत पाटलांनी एक प्रश्न विचारला तुम्हाला, धंगेकर नक्की कोण आहे? तर आम्हाला हा व्हिडिओ बघा, हे इथून सुरू झालं का सगळं?
10-12 दिवस ऐकतोय धंगेकर विरुद्ध रासने, who is Dhangekar? एक नगरसेवक.
हे who is Dhangekar?
म्हणजे ते
हां,
त्या दिवसापासून ते लय चिडले होते माझ्यावर.
बरं.
आता एक तर ते कोल्हापूरहून पुण्यात आले, आम्ही कधीच नाही म्हणले परकेत, आम्ही आजपर्यंत बोलत नाही आणि आत्ताही बोलत नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीनं एवढं रागात तुम्ही माझ्यावर तुम्ही करताय, तुम्ही कुठली यंत्रणा माझ्यावर वापरली, आता ह्याच्या पलीकडची बी यंत्रणा त्यांनी माझ्यावर वापरली, पण ते आता मी इथं बोलू शकतो नाही.
कुठली यंत्रणा तुम्ही बोला ना.
नाही हे आज
धंगेकर असे मला कळतं की तुम्ही असे खुलून बोलत नाही, तुम्ही एक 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 मलाच तुमच्याशी चार वेळा बोलून काढावं लागतंय.
आता ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे जाणार नाही
यंत्रणा चंद्रकांत पाटलांनी तुमच्याविरुद्ध वापरली म्हणजे नक्की काय केलं?
मग ते आता ही तर त्याची सुरुवात आहे.
वक्फ सोडून द्या अजून. बघा, तुम्ही वक्फच्या पलीकडे बोलायला तयार नाही आहे, काहीतरी जे तुमच्या असं आत खतखता आज येऊ द्या बाहेर.
नाही नाही, विषय तो नाही ह्याच्यामध्ये. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. आता मी काय बोललो, पुढची महानगरपालिका आले वक, आमचं पत्नी उभा राहिली आलं वक, मुलगा उभा राहिला आलं वक. आता हे वक कधी सुटणार आहे? एकदा तुम्हाला सोक्ष मोक्ष, मी चोरी केली ना असं तुम्हाला वाटतं ना, तुम्ही कायदेशीर लढाई लढा, तुम्ही माझं सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या वाटतात त्या करा, तुम्ही केल्यात ते केल्यात, आता त्यात काय राहिलं ना. तुम्ही आम्हाला सांगा की हे तुम्ही पूर्ण करा की ही जागा वक्फची एका दिवसात आम्ही देऊन टाकू, जैन मंदिर दिलं तसं देऊन टाकू.
नाही, नाही, हा माझा मुद्दा परत आहे की तुम्हाला Chandrakant Patil तुम्हाला की यंत्रणा वापरल्या त्याच्याबद्दल तुम्ही बोला ना. हा विषय तुम्ही फिरून
मग आता हे जे थांबवण्याला यंत्रणाच वापरले ना, म्हणजे
म्हणजे कुठल्या चंद्रकांत तुम्ही जेव्हा नाही, नाही, तुम्ही फार गंभीर आरोप करताय, तुम्ही लोकप्रतिनिधी राहिला आहात, तुम्ही आमदार राहिलेला आहात. तुम्ही एक सांगा की जेव्हा तुम्ही म्हणतात की माझ्या विरुद्ध चंद्रकांत पाटलांनी यंत्रणांचा वापर केला, म्हणजे नक्की चंद्रकांत पाटलांनी काय केलं?
बरं, आता वक्फचा जे नोटीस येतात, आता ती वक नव्हताच, मग त्यांनी एक नोटीस पाठवली, हे वकमध्ये आम्ही तुम्ही समाविष्ट करतोय, असं कसं होतं का लगेच एका दिवसात? म्हणून म्हटलं एका दिवसात होतं का? आणि मग ते ह्यांनी त्याची पावर वापरली ना माझ्यावर,
म्हणजे चंद्रकांत पाटलांनी यंत्रणा वापरून तुमच्यावरती खोटे आरोप केले?
ही पावर वापरली ना, खोटं आहे, मग हे खोटंच आहे.
नाही, तुम्ही एका मंत्र्यांवरती गंभीर आरोप करता म्हणून म्हटलं.
वक्फची जागाच नाही. नाही नाही, मी त्यांच्या तोंडावर बोलणार आहे. मी तेच म्हणतो की त्यांच्या एकदा सत्ता जाऊ द्या, त्यांच्याकडे जातो विचारायला. आत्ता का जाणार तर लोक म्हणते पाया पडायला गेला, वाकायला गेला. ते एकदा सत्ता जाऊ द्या, जाणार आहे, त्यांच्याकडे जावंच लागणार आहे.
एक मिनिट, तुम्ही म्हणता की यांची सत्ता जाणार आहे, म्हणजे चंद्रकांत पाटलांची सत्ता जाणार की भाजपची सत्ता जाणार आहे?
नाही नाही, Chandrakant Patil कधीतरी बघा, शेवटी कोण अमरपट्टा आणला नाही, शेवटी राजकारणात कधी वयाच्या मानाने ह्याच्या मानाने बसावं लागतं ना, त्यावेळेला त्यांच्याकडे पोचणार आहे मी. उलट मी म्हणलो परमेश्वराला त्यांना उदंड आयुष्य देऊ, कारण मला संधी आहे ना त्यांच्याशी गप्पा मारायच्यात मला कधीतरी. आणि मी हेही म्हणतो की त्यांच्या डोळ्यात पाणी येणार त्यांनी केलेली चूक. माणूस आहे शेवटी, एक हृदय कधीतरी खरं बोलतं ना. आज तुम्ही मी तुमच्या विरोधात लढतो म्हणून तुम्ही मला इतकं टार्गेट करता, तुम्ही आमच्या 14 वर्षाच्या पोराला बी सोडत नाही.
हे काय प्रकरण? 14 वर्षाच्या मुलं.
नाही म्हणजे बघा, आता परवा एका भाजपच्या कार्यकर्त्याने दिलं की तुमचा मुलगा बंदूक खेळतो. आता बंदूक खेळतो ती फुगे फोडायची ती बातमी चालू झाली.
थांबा थांबा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. मला तो प्रश्नाकडे यायचं होतं. तुम्ही आता विषय काढला त्या मुलाच्या बंदुकीचा. तुमचा मुलगा 14 वर्षाचा मुलगा. हा तर नाही, हा प्रणव धंगेकर तुमचा मुलगा आहे.
हा माझा मुलगा आहे,
सोबत कोण आहे? या व्यक्तीला ओळखता तुम्ही?
हे मारणेत,
कोण का गजा मारणे आहेत ते, फार मोठे गुंड आहेत पुण्याचे.
हे मारण. हां हां,
हा तुमचा मुलगा, हातात एक बंदूक आहे, ही एक पिस्तूल आहे.
बरोबर आहे.
हे तुमचाच मुलगा आहे?
आता हे आम्ही दोघं एकत्र होतो ह्याच्यामध्ये.
बरं, ही पण ही बंदूक आहे.
ही बंदूक फुगे फोडायचीच बंदूक आहे नाही.
ही फुगे फोडायची बंदूक जंगलात, जंगलात कुठले फुगे फोडत होतात?
हां हां, नाही जंगल नाही ते, गाव आहे आमचं.
बरं, मग बरं, हे कोण आहेत गृहस्थ?
जंगल नाही, गाव आहे. आता हे तुम्हाला सांगू का, हे बघा, मला आत्ता पण मानलं होतं, परवा एक फोटो असाच आला, हे कोणतरी टिपू सुलतान का काहीतरी आहे.
बरं,
आता हे निवडणुकीत उभा राहिलेलं बघा, मला गंध आहे बघा ते. परत तो फोटो मागे आहे, तो फोटो मागे घ्या बघ.
नाही पण आता हे गजा, तुमच्या मुलाचा गजा मारण्यासोबत फोटो आहे. हां, गजा मारणे काय पुण्यातला काय फार असं मोठं नाव, म्हणजे त्या कुठल्या क्षेत्रातलं तुम्हाला माहिती आहे?
हां, बघा तो त्याच्यामध्ये तो त्यांनीच खुलासा केला आहे मुलाने की याच्यामध्ये एक गणपतीच्या उद्घाटन होतं, भूमिपूजन होतं, काहीतरी कार्यक्रमाला तो गेला होता आणि तिथं सगळे फोटो काढते, तिथं त्यांनी फोटो काढला. आता त्याच्यावर तो कॉलेज जीवनातला जे अजून तो कॉलेजला जातो, आज बी कॉलेजला जातो, MITला आहे तो.
बरं, नाही पण तुम्ही एक जबाबदार जेव्हा नागरिक आहात, मी मगाशी सुद्धा तुम्हाला म्हटलं की आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी असताना बंदुकांसोबत फोटो काढणं हे फार फार
आता तुझं वय हो साहेब, आता तो बंदूक हे माझं गाव आहे साहेब, या गावात तो आम्ही आलो आता. आणि ही फुगे फोडायची बंदूक आज बी माझ्या घरी आहे, हिला लायसन बी लागत नाही
घरात काय फुगे फोडतात बंदूक घेऊन तुम्ही? घरात फुगे फोडायची बंदूक कशाला?
ना. आता तो लहान होता अजूनही, आता तर हातच लावत नाही तो. जसा फोटो आला तसा बंदुकीकडे बघत नाही घरातल्या. आणि ही रिव्हॉल्वर माझी लायसनची रिव्हॉल्वर माझी स्वतःची.
बरं,
आम्ही दोघं एकत्र गेलो होतो, मी बाहेर गेलो तर तिथं ठेवलं
अहो तुम्ही 4 वेळा शब्द वापरला मुलाखतीत, पुणे विद्येचं माहेरघर, विद्येचं माहेरघर. पुस्तकासोबत काढा ना फोटो, बंदुकीसोबत कसले फोटो काढताय?
नाही. पण आता त्याचं असं परत तुम्ही तिथं आला.
बोला बोला.
आता आपल्या घरात बंदूक सगळ्यांच्याच असते ना, मुलांना आपण खेळण्यात बी आणतो.
सगळ्यांच्या घरात नसते हो, आमच्या घरात कसल्या बंदूक आहे?
अहो खेळण्यात बी तुम्ही रस्त्यावर दिसल्या तरी बंदुका दिसतात खेळण्याच्या.
सगळ्यांच्या घरात कुठे बंदूक असते? ही खेळण्यातली बंदूक आहे. बरं, कॉलेजला जाणारा मुलं खेळण्यातली बंदूक घेऊन काढायला तर धंगेकर पटेल असं तरी बोला काहीतरी.
नाही नाही, विषय तो ना. आता ही बंदूक बघा, आजही तिला लायसन लागत नाही बंदुकीला.
हां,
आजही तुम्ही बाजारात गेले तर तुम्हाला आत्ताही विकत मिळते.
नाही, पण हे तुमच्यावर आरोप, तुम्ही जेव्हा गुन्हेगारीवरती आरोप करता ना, तर बरं त्या गजा मारण्यासोबत कसं तुमचा फोटो, तुमच्या मुलाचा फोटो, मुलाला माहित नव्हतं गजा मारणे कोण.
नाही नाही नाही, पण हे आता त्याला काय माहिती गजा मारणे कोण आहे, कसं माहिती असणार त्याला, माहिती कसं असणार? तो काय आता मला हा टिपू सुलतान मलाच माहीत नव्हता. आता मला गंध लागल्याने मी प्रचारात कुठेतरी गेलो, उभा राहिलो मी. आता तुमच्याकडनं वर येताना जिन्यातनं 100 लोकांनी फोटो माझे हे काढलेत. आता आपण तपसून बघतो गाव गुन्हेगार आहे. आणि समजा तो
पण गजा मारणे पुण्यात माहीत नाही. तुम्ही
त्याला मला माहिती आहे, त्याला नाही माहिती.
सगळे तुमचे कार्यकर्ते तिथे सोबत आहेत, ते कोणी सांगणार आहेत ना.
नाही ना, कार्यकर्ते नाही, ते बघा कॉलेजची पोरं आहेत त्याची, बघा ही सगळी कॉलेजचे मित्र आहेत त्याची. हा बघा ही सगळी कॉलेजची मुलं आहेत.
हे काय ना, तुम्ही आपण जेव्हा असं पब्लिक लाईफमध्ये असतो ना, तेव्हा असं माहीत नाही असं कधी होत नाही.
नाही, त्या मुलाला काय माहिती, मला माहिती आहे ना, मुलाला काय माहिती.
बरं,
आता तो टिपू सुलतान मला माहीत नव्हता, पण परवा परवा मी त्याचा फोटो बघितला.
नाही, तर टिपू बरं ठीक आहे. तुम्ही जेव्हा हा मुद्दा काढता ना, मी आरोप, तुम्ही कारण हाही आरोप लावला, म्हणजे चंद्रकांत पाटलांचाच मगाशी विषय चालू होता, तर चंद्रकांत पाटलांचे एक निकटवर्तीय काहीतरी ती घायवळ गँग चालू असं तुम्ही आरोप केला, ते गँगला काय का तो कुठल्या बेसवर तुम्ही आरोप केला?
केलं ना, वस्तुस्थिती केलाच तो. बघा ह्याच्यामध्ये मी समीर पाटील म्हणलो, एक दादांच्या ऑफिसमध्ये काहीतरी शिपाई, विषय माझा तिथं थांबला होता. पण ते समीर पाटील नावाचा एक माणूस आला आणि तो समीर पाटील आला तर मग त्यांनी माझ्यावर केले आरोप. मग मी आरोप केल्यानंतर मी केली माहिती घेतली, तर हा सगळा तिथले पोलीस स्टेशन असेल, बाकीच्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल होते. ह्या सगळ्या गोष्टीचा मग मी थोडं बोलायला लागलो आणि मग त्याच्यामध्ये निलेश घायवळ टोळीबरोबर ह्याचे संबंध हे उघडकीस आले आणि त्याच्यापूर्वी फायरिंग झाली होती. मग हाच तो समीर पाटील हा मला माहीत नव्हता. कोणतरी म्हणलं समीर पाटील, कोण समीर पाटील एवढंच मी म्हणलं, तर हा आला. हा आला तर मग ह्यांनी माझ्यावर आरोप करायला सुरुवात केली. तसे मग ह्याचे तुम्हाला माहिती आहे की लगेच कागदं माझ्या हातात येतात, लगेच त्याची कागदं यायला सुरुवात झाली. मग त्याच्यावर सांगलीमध्ये गुन्हे आहेत, त्याच्यापूर्वी फायरिंग झाली होती. मग हे सगळं लक्षात आलं. मग शेवटी एखादा गुन्हेगार पळतो तर त्याच्या आजूबाजूला कोणी त्याची माहिती घेणं आपलं काम आहे आणि ती माहिती आपण घेतली ना.
पुण्यातल्या टोळ्यांना चंद्रकांत दादा पाटलांचा अभय.